सोलापुरात MD drugs, अंमली पदार्थ जवळ बाळगल्याच्या आरोपावरून अटकेत असलेल्या तिन्ही आरोपींना जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी जामीन मंजूर केला आहे. याबाबतची माहिती ॲडव्होकेट सिराज रजाक शेख या. जामिनावर सुटका मिळालेल्या आरोपींमध्ये याकूब अली बागवान, मोहम्मद मतीन शेख आणि बाबा फरीद बागवान, तिघे रा. गुलबर्गा, कर्नाटक यांचा समावेश आहे. या आरोपींना काही दिवसांपूर्वी पोलिसांनी अंमली पदार्थ प्रकरणात अटक केली होती. न्यायालयीन सुनावणीदरम्यान आरोपींच्या बाजूने ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांनी युक्तिवाद केला. त्यानंतर न्यायालयाने तिन्ही आरोपींना जामीन मंजूर करण्याचा आदेश दिला.
एकूण चार आरोपी होते. त्यांची नावे मोहसिन शेख, याकूब बागवान, मोहम्मद मतीन हाजी शेख व बाबा फरीद बागवान असे चार आरोपी या सापळ्यादरम्यान त्यांना पोलिसांना मिळून आले व सदर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तरी त्याच्या दुसऱ्याच दिवशी अर्थात 7 ऑगस्ट 2025 रोजी वरील संपूर्ण आरोपींना मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे हजर केला असता मेहरबान कोर्टाने त्यांना दिनांक 11/8/2025 पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली होती. पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांनी केलेला तपास अजून उर्वरित चार आरोपींना यात अटक केलेलं होतं. एकूण आठ आरोपी यात अटक केलेले होते. दिनांक 11/8/2025 रोजी मेहरबान न्यायालयासमोर या सर्व आरोपींना हजर केलं असता यातील तपासी अंमलदार यांनी अजून 5 दिवस पोलीस कस्टडीची मागणी केली होती. परंतु आमचा युक्तिवाद ऐकून, आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी सर्व आरोपींना मॅजिस्ट्रेट कस्टडी अर्थात न्यायालयीन कोठडीमध्ये घेण्यात आलेलं होतं. त्यानंतर आम्ही यातील या सापळ्यादरम्यान ज्या गाडीमध्ये जे नमूद आरोपी होते, यातील आरोपी याकूब अली बागवान, मोहम्मद मतीन हाजी शेख, बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान यांच्यातर्फे मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश येथे जामिनाचा अर्ज दाखल केलेला होता. सदर अर्जाचा सुनावणी वेळेस आम्ही या प्रत्यक्षात या आरोपीचं ह्या गुन्ह्याशी कुठला संबंध आहे हे मुद्दे हे मेहरबान कोर्टास पटवून देण्यास आम्ही पटवून दिलेला आहे मेहरबान कोर्टास व यातील पुढे यातील आरोपी यांचं आणि व बाकीच्यांचा आरोपीचं काय सहभाग आहे मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे व आमचा युक्तिवाद मान्य करून मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री राणे साहेब यांनी या प्रत्येकी आरोपीस 50,000च्या जात मुचलक्यावर त्यांचा जामीन अर्ज मंजूर केलेला आहे व सदर प्रकरणामध्ये आरोपीतर्फे मी ॲडव्होकेट सिराज रजाक शेख, माझे काका ॲडव्होकेट इस्माईल शेख व हे जे न्यायाचं जाण्याचं काम जे मी सुरू केलेलं आहे, जे माझे वडील, माझे गुरु मरहूम ॲडव्होकेट रजाक शेख यांच्या मार्गदर्शनाखाली मी केलेलं आहे.